18व्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं मुस्लिम मतांच्या जोरावरती घवघवीत यश मिळवलं आणि ह्याचा फटका महायुतीला मोठ्या प्रमाणात बसला. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला साथ दिली. त्यानंतर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं भाजपा आणि शिंदे गटाकडनं उद्धव ठाकरेंवरती वारंवार प्रहार करण्यात आला. पण महाराष्ट्रामध्ये बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे मुस्लिम मतदारांमध्ये उद्धव ठाकरेंची विश्वासार्हता ही प्रचंड प्रमाणात वाढली आहे. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या कट्टर हिंदुत्ववादी विचारांमुळे मुस्लिम समाज शिवसेनेपासून दूर होता. त्यांची काँग्रेसशी जास्त जवळीक होती. तो मुस्लिम मतदार आता उद्धव ठाकरेंच्या भूमिकेमुळे शिवसेनेशी जोडला गेला. राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना मुस्लिम मतदारसंघामध्ये मिळालेल्या आकडेवारीवरनं हे सगळं काही सिद्ध झालंय. शिवसेना ठाकरे गटाला लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचा मिळालेला लक्षणीय पाठिंबा बघितला तर या समाजाला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न शिवसेना शिंदे गट करू पाहताना दिसत आहेत. नुकतंच भायखळा मतदारसंघाच्या शिंदे गटाच्या आमदार yamini jadhav यांनी मुस्लिम महिलांसाठी बुरखा वाटप कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि त्यामध्ये त्या मुस्लिम महिलांना स्वतः बुरखा वाटताना दिसत आहेत. आता हा झाला हिंदू मुस्लिम सहित सगळ्याच धर्मांना सोबत घेऊन त्यांची मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न. असंच काहीसं धार्मिक ध्रुवीकरणानं आपली मतं आता हातनं जाण्याची वेळ महाराष्ट्राच्या महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare यांच्यावरती आली आहे. aditi tatkare ज्या मतदारसंघातनं निवडून आल्या आहेत तिथे हिंदू, कुणबी आणि मुस्लिम मतं जवळपास बरोबर प्रमाणातच आहेत. 2019च्या विधानसभेला त्यांनी ह्याच मतांच्या जोरावर निवडून आलेल्या होत्या. पण आता त्यांच्या राष्ट्रवादी ajit pawar गटानं महायुतीची वाट धरली आहे आणि महायुतीची मूळ विचारधारा ही हिंदुत्ववादी आहे. त्यामुळे इथला मुस्लिम मतदार नाराज होऊन आदिती तटकरेंपासून दूर जायची शक्यता आहे. काय आहे श्रीवर्धनची समीकरणं? महायुतीच्या हिंदुत्वाच्या प्रचारामुळे आदिती तटकरेंना धार्मिक ध्रुवीकरणाचा फटका बसणार आहे का? ह्याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. श्रीवर्धन मतदारसंघ हा पूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, पण sunil tatkare यांनी ह्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला आणि राष्ट्रवादीची पकड या ठिकाणी मजबूत केली. सलग 3 वेळा 3 तटकरे मतदारसंघाचे आमदार बनले. 2009 साली सुनील तटकरेंनी इथे राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला. 2014ला अवधूत तटकरे निवडून आले आणि 2019ला आदिती तटकरेंनी इथनं विजय संपादन केला. कुणबी आणि मुस्लिम वोट बँक इथे निर्णायक ठरत आली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये आदिती तटकरेंनी मतदारसंघाची बांधणी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा मतदारसंघ सोपा असला तरी सुद्धा बदलती राजकीय समीकरणं आणि बहुजन आणि मुस्लिम मतांचं होणारं ध्रुवीकरण थोपवण्याचं आव्हान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या समोर आहे. श्रीवर्धन, तळा, म्हसळा, माळगाव आणि माणगाव आणि रोहा तालुक्यामधल्या काही भाग मिळून श्रीवर्धनचा मतदारसंघ तयार होतो. पूर्वी काँग्रेस, शेकाप आणि शिवसेना हे ह्या मतदारसंघातले प्रमुख पक्ष मानले जायचे. पण मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये माणगाव मतदारसंघ रद्द झाला. त्यामुळे श्रीवर्धन मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेसनं पहिल्यांदा दावा सांगितला आणि यानंतर ह्या मतदारसंघातील काँग्रेस पक्षाला उतरती कळा लागली.
शेकाप आणि शिवसेनेची ताकदही क्षीण होत गेली. जिल्हा परिषद आणि राज्यातील सत्तेच्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेसनं मतदारसंघावरती आपली पकडही घट्ट केली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा ह्याचीच प्रचिती आली आहे. श्रीवर्धन मतदारसंघापासून महायुतीकडनं निवडणूक लढवणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या sunil tatkare यांना 29,000 मताधिक्य मिळालं. तटकरेंना 86,902 तर शिवसेना उबाठा गटाच्या अनंत गीतेंना 57,030 मतं मिळाली. गीतेंना पडलेल्या मतांमध्ये मुस्लिम आणि बहुजनांच्या मतांचा मोठा वाटा होता. श्रीवर्धनमध्ये अल्पसंख्याक समाजाची मतं मोठ्या प्रमाणात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटानं महायुतीमध्ये प्रवेश केल्यानं मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता आणि नाराजी निर्माण झालेली होती. सुनील तटकरेंनी ही नाराजी दूर करण्यासाठी अल्पसंख्याकांचे मेळावे घेतले. महायुतीमध्ये असलो तरीही सर्व धर्मसमभावनाचा विचार सोडणार नसल्याची ग्वाही सुद्धा दिली. पण तरीसुद्धा मतदारसंघामध्ये मतांचं धार्मिक ध्रुवीकरण बऱ्याच प्रमाणात झाल्याचं लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं होतं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधकांपेक्षा धार्मिक ध्रुवीकरण रोखणं हेच फार मोठं आव्हान आहे. गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडनं विनोद घोसाळकर यांनी ह्या मतदारसंघातनं निवडणूक लढवली होती, पण ते मतदारांवरती फारसा प्रभाव पाडू शकलेले नव्हते. यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडनं ह्या मतदारसंघातनं दक्षिण रायगडचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या मित्रपक्षातीलच स्थानिक नेत्यांमध्ये वाद आहे. लोकसभा निवडणुकीनंतर रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्यामध्ये कुरबुरी वाढत गेल्या. शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं युतीचा धर्म पाळला नाही तर श्रीवर्धनमधनं जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर निवडणूक लढवतील असा थेट इशारा आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलाय. तटकरे कुटुंबातील 3 आमदार ह्या मतदारसंघातनं सातत्यानं विधानसभेवरती निवडून आलेत. त्यामुळे गेल्या 1.5 दशकामध्ये श्रीवर्धन हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागलाय. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे भक्कम संघटन असलेला हा जिल्ह्यामधला एकमेव मतदारसंघ आहे. आणि असं असलं तरीसुद्धा मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याकांची मते मिळवण्यामध्ये जर aditi tatkare अपयशी झाल्या तर त्यांचा पराभव निश्चितच आहे, असं सुद्धा राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. aditi tatkare किंवा राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये मुसंडी मारेल का, याबद्दल तुमचा राजकीय अभ्यास काय सांगतोय? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.